नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की हिवाळ्यात स्किन इतकी ड्राय का होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की थंडीमध्ये सॉफ्ट, ग्लोईंग आणि हायड्रेटेड स्किन कशी मिळवता येईल आणि त्यासाठी प्रभावी घरगुती उपाय कोणते आहेत. तर पहिला उपाय आहे अभ्यंग. अभ्यंग ही हिवाळ्यातील सर्वात महत्वाची आयुर्वेदिक स्किन थेरपी आहे. यामध्ये दररोज तेलाने शरीरावर हलका मसाज केला जातो. तर हा अभ्यंग कशासाठी करतात? तर हिवाळ्यात वातदोष वाढतो आणि वात वाढला की त्वचा कोरडी, खरखरीत आणि निस्तेज होते. अभ्यंग केल्याने हा वात शांत होतो, ब्लड सर्क्युलेशन वाढते, ग्लो नैसर्गिकपणे वाढतो, स्किन बॅरियरही मजबूत होतो. त्यामुळे धूळ, थंडी, ड्रायनेस यापासून संरक्षण मिळते. वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर तेल मसाज केल्याने स्किन मधील लिपिड लेअर मजबूत होतो, त्यामुळे मॉइश्चर लॉक होतो आणि त्वचा डिहायड्रेशन पासून वाचते. आता पाहू अभ्यंग करण्यासाठी कोणते तेल वापरावे आणि अभ्यंग नेमका कसा करावा. तर अभ्यंग करण्यासाठी तिळाचे तेल सर्वोत्कृष्ट आहे, पण जर तुमची स्किन अति ड्राय असेल तर बदाम तेल उत्तम आहे. जर तुमची स्किन ही जास्त संवेदनशील असेल तर खोबरेल तेल योग्य पर्याय आहे. वरीलपैकी कोणतेही तेल कोमट करून घ्या. आंघोळीपूर्वी 10 ते 15 मिनिटे या कोमट तेलाने संपूर्ण शरीराला गोलाकार मसाज करून ते तेल त्यामध्ये जिरवा. 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही आंघोळ करू शकता, पण त्यात साबणाचा वापर न करता उटण्याचा वापर करा. अगदी आपण दिवाळीत जे उटणे वापरतो तेही तुम्ही वापरू शकता. यामध्ये एक गोष्ट कटाक्षाने पाळली पाहिजे, ती म्हणजे आंघोळ करताना गरम कडकडीत पाण्याचा वापर अजिबात करू नका. आंघोळ करताना तुम्ही कोमट पाण्याचा वापर करा. त्यानंतर दुसरा उपाय आहे देशी गाईचे तूप. हिवाळ्यात त्वचेचा कोरडेपणा कमी करण्यासाठी तूप हा सर्वोत्तम नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे. देशी गाईचे तूप हे स्किनचा ओलावा टिकवून ठेवते, रफनेस कमी करते आणि नैसर्गिक ग्लो वाढवते. यासाठी रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर तुपाचे काही थेंब हलका मसाज करून मुरवा. तुपाच्या या एक्सटर्नल यूज सोबतच इंटरनल यूज साठीही रोजच्या आहारात 2 चमचे देशी गाईचे तूप समाविष्ट करा. पायाला भेगा पडल्या असतील तर बदाम तेलासारखेच हे साजूक तूप त्यामध्ये मुरवा, पायाच्या भेगा भरून यायला मदत होते. पुढील उपाय आहे होममेड मॉइश्चरायझर. यामध्ये 2 चमचे खोबरेल तेल फ्रेश ॲलोवेरा जेल मध्ये मिक्स करा. ते चेहऱ्याला, हातापायांना तुम्ही लावू शकता. या मॉइश्चरायझरचा वापर सकाळी आंघोळीनंतर तसेच रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही करू शकता. त्यानंतर जर ओठ फाटले असतील किंवा काळे पडले असतील तर यासाठी मध, साजूक तूप, दुधावरची साय यापैकी एकाचा तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर कोरडेपणामुळे त्वचेवर सुरकुत्या पडत असतील तर ताज्या कोरफडीचा रस त्वचेत मुरवल्याने फरक पडतो. त्यानंतरचा उपाय आहे होममेड विंटर फेस पॅक. यामध्ये दुधावरची साय किंवा दूध हे मसूर डाळीच्या पावडरमध्ये मिक्स करून बनवलेला फेस पॅक हा त्वचेतील कोरडेपणा तर कमी करतोच, शिवाय त्वचा चमकदार बनवतो. जर तुमचा चेहरा खूपच रफ, कोरडा झाला असेल तर साबण न वापरता ज्येष्ठमध पावडर, दूध व अर्धा चमचा तूप घालून बनवलेला फेस पॅक हा त्वचेला ओलावा देतो, तसेच चेहऱ्यावरील रफनेसही कमी करतो. या सर्व उपायांसोबतच त्वचा आतून हायड्रेट ठेवण्यासाठी कोमट पाणी पित राहा. तसेच फक्त लाकडी घाण्यावरून काढलेल्या कच्च्या तेलाचा वापर आहारात करा. मग ते शेंगदाणा तेल असो, जवस, करडई, सूर्यफूल असो किंवा अगदी बदाम तेल असो. याबरोबरच रोजच्या आहारात 2 चमचे देशी गाईच्या तुपाचा समावेश करा.
तर अशा प्रकारे हिवाळ्यातील कोरडी, फुटणारी आणि निस्तेज त्वचा सुधारण्यासाठी जर वरील उपाय अवलंबले तर थंडीच्या दिवसातही तुम्ही तुमची त्वचा नैसर्गिकरित्या सॉफ्ट, हायड्रेटेड आणि ग्लोईंग ठेवू शकता.